नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण घरी आहे त्या साहित्यामध्ये गाजर हलवा बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. गाजर हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: गाजर, दूध, तूप, वेलची पावडर आणि बदाम काजू. बाजारातून आपण ताजी फ्रेश गाजरं आणलेली आहेत. आपण ती आता धुवून घेऊया. पाणी टाकून याची साल सगळी आपण नंतर चांगलं धुवून काढून घ्यायची. आपण आता हे गाजरं सगळी धुवून घेतलेली आहेत चांगली. आता आपण खिसणीने खिसून घेऊया. आता आपण खिसणी घेतली आहे. आता गाजर आपण खिसून घेऊया. आपले आता सर्व गाजर खिसून तयार झालेले आहेत. खिसून घेतले. हे काजूचे तुकडे, हे बदामाचे तुकडे, वेलची पावडर, साखर. आता आपण कढईमध्ये मोठा चमचा भरून मी एक तूप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण काजूचे तुकडे टाकूया, बदामाचे तुकडे टाकूया.
इकडे इकडे असंच.
हे परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण खिसलेलं गाजर टाकूया. हे आता आपण सगळं मिक्स करूया. गाजराचा खीस आता आपला भाजत आलेला आहे तुपामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये दूध घालूया.
मी 200 ग्रॅम दूध घेतलेलं आहे. आणि मी 10 मिनटं हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. आता आपण खोलून बघूया. आपलं दूध आता सगळं आटलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये एक वाटी मी साखर टाकलेली आहे. मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडा वेळासाठी 5 मिनटं झाकण ठेवूया. आता आपण काढून बघितलंय कसं काय आहे ते. आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकली. मध्ये आधी थोडं खोलून बघा, कारण गाजर हलवा कढईला तळाला लागतो, त्याच्यामुळे करपतो. आपला आता गाजर हलवा तयार झालेला आहे. आपण आता तो प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली डिश आता तयार झालेली आहे गाजर हलव्याची.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
भेटूया पुढील भागात. धन्यवाद.